नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आजची आपली व्हिडिओ असणार आहे पार्सल ओपनिंग व्हिडिओ. पार्सल ओपनिंग व्हिडिओ कशी काढायची त्या रिलेटेड आजची ही व्हिडिओ असणार आहे. तर माझ्याकडे एक कंप्लेंट आलेली. सर्वप्रथम सर्वांनी लक्षात घ्या, सर्व रिसेलर, सर्व कस्टमर्सने, की पार्सल ओपनिंग व्हिडिओ कंपल्सरी काढायची असते. तुमच्याकडे पार्सल आल्यानंतरला ओपनिंग व्हिडिओ कंपल्स कंपल्सरी लागते, जेणेकरून एखादं प्रोडक्ट जर मिसिंग असेल किंवा डॅमेज वगैरे असेल तर रिप्लेसमेंट म्हणून आपल्याला parcel opening video start to end three sixty degree कंपल्सरीच लागते. तुम्ही कोणाकडूनही ऑनलाईन शॉपिंग करता, मीशो, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन यांचं नाही बोलत आहे मी, पण आमच्यासारख्या अशा छोट्या onlinebusiness करणाऱ्यांकडून जर तुम्ही ऑन ऑनलाईन एखादी प्रोडक्ट घेता तर त्यासाठी पार्सल ओपनिंग व्हिडिओ कंपल्सरी लागतो. तो साडीचा असू दे, ड्रेसचा असू दे, एनी अदर कोणत्याही प्रोडक्टचा असू दे. सो सर्वप्रथम आपण ओपनिंग व्हिडिओ कशी काढायची ते बघूया. तर बघा, हे असं नॉर्मली या पॅकिंगमध्ये पार्सल डिस्पॅच केलं जातं. ठीक आहे, बघू शकता. बॅक साईड बघून घ्या, अशा प्रकारे असते. इथे किंवा इथे जिथे जागा असते तिथे ट्रॅकिंग नंबरचा स्टिकर लावला जातो. त्यानंतरला इथून टेप लावली जाते, सेलो टेप ट्रान्सपरंट. काही जण लावतात, काही जण नाही लावत. ठीक आहे, तर तुमच्याकडे असं पार्सल आलं, डिलिव्हरी मिळालं पार्सलचं, तर एका हाताने सीझर पकडून दुसऱ्या हाताने तुम्ही व्हिडिओ काढत असाल आणि एका हाताने तुम्ही ते पार्सल कट करत असाल तर अशी ओपनिंग व्हिडिओ व्हॅलिड नसते. तर एक दिवस डिले झाला तरी चालेल, पण कोणाला तरी मदतीला घेऊनच तुम्ही पार्सल ओपनिंग व्हिडिओ काढत जा. ठीक आहे, तर बघा पार्सल ओपनिंग व्हिडिओ कशी काढायची. स्टार्टिंगला प्रोडक्ट आलं, पार्सल आलं की मागे पुढे सगळं दाखवायचं, हे बघा. ठीक आहे, त्यानंतर अशा प्रकारे सीझरने कट करायचं. त्यानंतर प्रॉपर पार्सल ओपन करायचं. आता इथे बबल रॅपमध्ये पार्सल असतात. आता इथे मी जस्ट सॅम्पल म्हणून दाखवायचं म्हणून ते लावलं नाही, पण मोस्ट ऑफ तरी माझे पार्सल बबल रॅपमध्येच असतात आणि मोस्ट ऑफ सगळ्यांचेच बबल रॅपिंगमध्येच असतात. ठीक आहे, तर तुम्ही पार्सल असं ओपन करायचं आणि व्हिडिओ मोठी झाली तरी चालेल, पण व्हिडिओमध्येच ते प्रोडक्ट पूर्णपणे चेक करून घ्यायचं की आपण जे ऑर्डर केले ते आलं की नाही, बरोबर आलं की नाही, कुठे डॅमेज तर नाही आहे ना, ठीक आहे, एखादं प्रोडक्ट मिसिंग तर नाही आहे ना, हे सगळं त्या व्हिडिओमध्येच बघायचं. तुमच्या ज्या काही कंप्लेंट्स असतील तर व्हिडिओमध्ये त्या प्रॉपर आल्या पाहिजेत. तर हे बघा, अशा प्रकारचं हे प्रोडक्ट आहे, बरोबर आले आहे. त्यानंतरच व्हिडिओ कट करायचा. ठीक आहे, तर अशा प्रकारे ओपनिंग व्हिडिओ काढायची तरच तुमची कंप्लेंट एक्सेप्ट केली जाते, नाही तर तुमची कंप्लेंट घेतलीच जाणार नाही. तुम्ही कोणत्याही वेंडरकडून घेतलं तरी घेतली जाणार नाही ती. तर याचा नुकसान रिसेलर्सना जास्त होतो, कारण कस्टमर्स रिलेटिव्स असतात किंवा फ्रेंड्स असतात, जवळचे असतात, तर ते लोकंसुद्धा ऐकत नाहीत आणि आपल्याला बिझनेस पाहिजे असतो, त्याच्यामुळे रिसेलर्सचा जास्तीत जास्त लॉस होतो. तर तुमचा लॉस नको व्हायला म्हणून कस्टमरला अगोदरच सांगा प्रॉपर ओपनिंग व्हिडिओ पाहिजे. तर माझ्याकडे एक कंप्लेंट आलेली, त्याची व्हिडिओ मी ओपनिंग व्हिडिओ लास्ट एंडिंगला देणार आहे, तर तुम्ही ती नक्की बघा. तर कंप्लेंट बघा अशी होती की त्या ताईने रिसेल, ते माझे रिसेलर्सच आहेत, तर त्या ताईने एका कस्टमरचे दोन प्रोडक्ट्स ऑर्डर केलेले. तर माझी नॉर्मली असे खूप वेळा ऑफर्स असतात की एकाच ॲड्रेसवरती दोन किंवा त्यापेक्षा जास्त प्रोडक्ट्स असतील तर आपण त्यांना छान असे गिफ्ट्स देतो. ठीक आहे, तर त्या ताईचं दोन प्रोडक्ट्स होते, एकमध्ये एक कोंबो होता, म्हणजे त्यामध्ये पण दोन होते. एका कोंबोमध्ये एक मंगळसूत्र आणि एक चिंचपेटी होती आणि दुसरं एक सिंगल मंगळसूत्र होतं. असे दोन ते प्रोडक्ट्स होते, दोन ऑर्डर्स होत्या. ठीक आहे, तर छान असं गिफ्ट्स पण होतं आणि मला शंभर टक्के आठवतं आहे की मी ते दोन्हीच्या दोन्ही त्या पॅक करून मस्तपैकी बबल रॅपिंग करून पार्सल डिस्पॅच केलं होतं. तर पार्सल मिळाल्यानंतर त्या ताईंनी मला मॅसेज केला की दोन प्रोडक्ट्स मागवलेले, दोन ऑर्डर्स दिलेल्या, तर त्यातली एकच ऑर्डर्स मिळाल्या आणि गिफ्ट्स पण नाही मिळालं. तर मी नॉर्मली जो आपलं मेन म्हणजे पार्सल ओपनिंग व्हिडिओ कंपल्सरी पाहिजे, तर मी त्यांना मॅसेज केला की पार्सल ओपनिंग व्हिडिओ कंपल्सरी द्या आणि त्यांनी ती ओपनिंग व्हिडिओ दिलीसुद्धा. ती व्हिडिओ मी एंडिंगला देते आता, ती तुम्ही नक्की बघा. ती मी जवळजवळ दहा ते पंधरा वेळा ती व्हिडिओ बघितली. मला ती व्हिडिओ स्टार्टिंगपासूनच डा स्टार्टिंगपासून बघतानाच मला डाऊट आलेला की या व्हिडिओमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी त्यांच्याकडून बॅकसाईडचा फोटो मागवला. ठीक आहे, तर तुम्ही ती व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्यासोबत जर असं होत असेल तर अलर्ट राहा. ठीक आहे,
आणि तुम्ही बघत आहात कस्टमर पार्सल ओपनिंग व्हिडिओ काढत आहेत. सर्वप्रथम तर मी स्टार्टिंगलासुद्धा सांगितले, पार्सल मिळाल्यानंतर ते मागून पुढून दाखवायचं कसं आहे, व्हिडिओमध्ये ते आलं पाहिजे, त्यानंतरच ओपनिंग व्हिडिओ काढायची. आता हे तुम्ही पार्सल बघताय, पूर्ण सेलोटेप लावून रिपॅकिंग केलेलं पार्सल दिसतंय. मी याचा बॅगचा फोटोसुद्धा दाखवते. असं पार्सल आम्ही कधीच पाठवत नाही. ठीक आहे, तर असं पार्सल तुमच्याकडे आलं तर सर्वप्रथम कोणी घ्यायचंच नाही. तिथल्या तिथे तुम्ही ज्यांच्याकडून घेतलं त्यांना कॉल करायचा आणि त्यांना सांगायचं की पार्सल असं आलं आहे, मी घेऊ शकत नाही, मी रिटर्न पाठवते. ठीक आहे, अदरवाईज कधी कधी रिसेल रिसेलर्सना मी सांगू इच्छिते की कस्टमरसुद्धा खूप चॅप्टर असतात की ते सुद्धा एखादं प्रोडक्ट काढून पुन्हा ते पॅकिंग करून पुन्हा ओपनिंग व्हिडिओ काढतात आणि सांगतात की एक प्रोडक्ट नाही आलं किंवा मिसिंग आहे हे सगळं. त्याच्यामुळे parcel opening video three sixty डिग्रीमध्ये कंपल्सरीच लागतं, अदरवाईज तुमची कोणतीही कंप्लेंट एक्सेप्ट केली जात नाही. तर सर्वांना एकच रिस रिक्वेस्ट आहे की parcel opening video start to end पूर्ण काढा, जेणेकरून एखादं प्रोडक्ट मिसिंग असेल तर तुम्हाला ते मि मि मिळून जाईल. Thank you.